कोथिंबीर वडी, पालक वडी तर तुम्ही खाल्लीच असेल, पण अशी कांद्यापातची वडी देखील बनवून पहा, खूप म्हणजे खूपच मस्त लागते आणि बनवायला देखील खूपच सोपे आहे. याला आपल्याला वाफवून वगैरे घ्यायचं काही टेन्शन नाही, अगदी 10 मिनिटात ही वडी तयार होते आणि खायला तर ही खूपच खमंग आणि खुसखुशीत लागते. तसेच तुम्ही या वड्या डीप फ्राय करून देखील खाऊ शकता, शालो फ्राय करून देखील खाऊ शकता किंवा मग डीप फ्राय, शालो फ्राय न करता देखील खाऊ शकता. खूप म्हणजे खूप मस्त लागतात. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. लगेचच ही कांदा पातची वडी कशी बनवायची हे आपण पाहूया. तर कांदा पात वडी बनवण्यासाठी आपल्याला कांद्याची पात लागणार आहे. या वाटीने मी बेसन घेतलेलं आहे ना, त्याच वाटीने कांद्याची पात घेतलेली आहे 2 वाट्या. कांद्याच्या पातचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकता, एक अंदाज यावा यासाठी मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे. कांदा पात आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर अशी बारीक बारीक कट करून घ्यायची आहे.
त्यानंतर पोहे खायच्या मोठ्या चमच्याने 1 चमचा तीळ घेतलेले आहे, 2 चमचे अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहेत. तसेच आपल्याला 2 ते 3 चमचे पोहे खायच्या मोठ्या चमच्यानं 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच वाटीनं 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, अर्धी वाटी कोथिंबीर घ्यायची आहे आणि आता हळद, तिखट आणि मीठ आपल्याला लागणार आहे. तसेच अर्ध लिंबू मी घेतलेला आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला एक मोठं बाउल घ्यायचं आहे, त्यात हे बेसन पीठ घालायचं आहे. यात आता आपल्याला पोहे खायच्या मोठ्या चमच्याने 3 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे.
तांदळाच्या पिठामुळे कांदापात वडी छान क्रिस्पी होते.
त्यानंतर यात तीळ घालायचे आहे. पोहे खायच्या मोठ्या चमच्यानेच मी आता अर्धा चमचा हळद घातलेली आहे. यात लाल तिखट घालते अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपण जे अर्ध लिंबू घेतलेलं आहे ते लिंबू यात पिळायचं आहे.
लिंबामुळे कांदापात वडीला छान टेस्ट येते. तुमच्याकडे जर लिंबू नसेल तर तुम्ही यात 2 चमचे दही देखील घालू शकता किंवा मग दही आणि लिंबू नसेल तर तुम्ही ते स्किप देखील करू शकता. हे आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाणी घालून आता आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. सुरुवातीला मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यातलं अर्ध वाटी पाणी घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. यात गुठळ्या वगैरे राहणार नाहीत याची काळजी घ्यायची, आपल्याला स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे याची. परत आता राहिलेलं अर्धी वाटी पाणी मी यात घालते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकाल याची अशी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे, परंतु हे मिश्रण घट्ट आहे त्यामुळे मी यात अजून 1 वाटी पाणी घालते आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घेते. मिश्रण आपलं रेडी आहे, छान स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकाल. लगेच आता आपण आपली पुढची प्रोसेस पाहूया. त्यासाठी मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपल्याला यात पाऊण पळी तेल घालायचं आहे, अंदाजे 1 ते 1.5 टेबलस्पून. त्यानंतर त्यात जिरे घालायचे आहे, जिरे छान तळून घ्यायचे आहे तेलात.
त्यानंतर आपण जे मिरची लसूण अद्रकची पेस्ट बनवलेली आहे ती पेस्ट देखील यात घालायची आहे. ही देखील आपल्याला थोडीशी तेलात परतवून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर आपण जी कट करून घेतलेली कांदापात आहे ती कांदापात यात घालायची आहे. आणि तेलात आता आपल्याला छान परतवून घ्यायचे आहे. परतल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल कांदापात आपली मगाशी 2 वाट्या होती, आता एकच वाटी झालेली आहे, म्हणजे अर्धी झालेली आहे. अशी कांदापात अर्धी झाली की आता आपण जे बेसन पिठाची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती सर्व पेस्ट आपल्याला यात घालायची आहे. तसेच आपण जी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे ती देखील आपल्याला यात घालायची आहे. आणि हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता घट्ट होईपर्यंत आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. घट्ट व्हायला जास्त वेळ लागत नाही, याला लगेच घट्ट होत आहे. हे असं घट्ट झालंय तुम्ही पाहू शकाल. आता आपण फक्त अर्धा मिनिट यावरती झाकण ठेवून हे छान शिजवून घेऊयात. अर्ध्या मिनिटानंतर आपल्याला यावरचं झाकण काढायचं आहे. हे एकदा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला पाण्यात हात बुडवून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण हाताला चिटकतंय का हे पाहायचं आहे. तुम्ही पाहू शकाल हाताला चिटकत नाही, म्हणजे हे व्यवस्थित शिजलेलं आहे. तर लगेच गॅस बंद करते मी आता. हे मिश्रण आता आपल्याला तेल लावून घेतलेल्या ताटात थापून घ्यायचं आहे. तुम्ही कुठल्याही भांड्यात हे मिश्रण थापू शकता वड्या तयार करण्यासाठी. या ताटात मी असे थोडेसे तीळ पसरवून घेते आणि हे मिश्रण आता यात ओतून घेते. यात आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे.
तुमच्याकडे जर असा स्पॅच्युला नसेल तर तुम्ही हाताला पाणी लावून हे मिश्रण असं थापून घेऊ शकता.
अशा प्रकारे
हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चटके बसत नाही.
वडी कितपत मोठी हवी त्यानुसार तुम्ही आता हे थापून घेऊ शकता.
हे आता एकसारखं पसरवून घेते मी. हे असं एकसारखं पसरवून घेतलेलं आहे मी, तुम्ही पाहू शकाल. आता आपल्याला यावरती पुन्हा तीळ घालायचे आहे, यामुळे दोन्ही साईडने वडी छान दिसते आणि खायलाही छान लागते. आणि त्यानंतर आता हे आपल्याला असं थापून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ वडीला छान चिटकून राहतील.
हे असं व्यवस्थित थापून घेतलेलं आहे मी, तुम्ही पाहू शकाल. आता आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्या वड्या पाडून घेऊ शकता. मी याच्या चौकोनी वड्या करते, त्यामुळे याला असे आडवे आणि उभे कट लावून घेते. चाकूने देखील खूप छान कट होतं हे. हे मी पिझ्झा कटरने कट करून घेते, तुम्ही चाकूने देखील कट करून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. असे उभे कट लावून घेतले मी, तुम्ही पाहू शकाल. आता आडवे कट लावते. तुम्हाला जर म्हणजे थोड्याशा लांब लांब वड्या आवडत असेल तर तुम्ही तशा देखील कट करून घेऊ शकता किंवा मग डायमंड शेपमध्ये देखील वड्या याच्या कट करून घेऊ शकता. किती सहज निघताय वड्या आणि किती सुरेख दिसताय तुम्ही पाहू शकाल. ह्या तुम्ही आता डीप फ्राय किंवा शालो फ्राय न करता देखील खाऊ शकता, खूप छान लागतात. ह्या मी आता अगोदर तुम्हाला डीप फ्राय करून दाखवते. वड्या डीप फ्राय करण्यासाठी तेल आपल्याला मध्यम आचेवरती गरम करून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झालं की आपल्याला वड्या सोडायच्या आहे. आणि वड्या तेलात टाकल्याच्या नंतर लगेच आपल्याला याची साईड चेंज करायची नाही आहे, एका साईडने छान तळू द्यायचे आहे, त्यानंतर याची साईड चेंज करायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. एक साईड तळल्याच्या नंतर आपल्याला याची साईड चेंज करून घ्यायची आहे आणि आता दोन्ही साईडने आपल्याला वड्या छान तळून घ्यायचे आहे. वड्या छान तळलेल्या आहे, कलरही खूप छान सुरेख आलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. हे आम्ही आता काढून घेते. खूप म्हणजे खूपच खमंग लागतात या वड्या खायला, तुम्ही पाहू शकाल काय सुरेख दिसताय. तर यातलं तेल आता आपल्याला निथळून घ्यायचं आहे. लगेच कोरड्या होत आहे वड्या, तुम्ही पाहू शकाल. लगेच दुसरी बॅच देखील तेलात मी घातलेली आहे. आता तुम्हाला जर वड्या डीप फ्राय करायच्या नसेल तर तुम्ही अशा पॅनवरती वड्या शालो फ्राय देखील करू शकता. थोडंसं तेल घालून त्यानंतर त्यात अशा वड्या ठेवून दोन्ही साईडने त्या व्यवस्थित छान भाजून घेऊ शकता. काय सुरेख दिसताय तुम्ही पाहू शकाल. शालो फ्राय केलेल्या वड्या देखील खायला खूप छान लागतात. काय सुरेख कलर आला याला, तुम्ही पाहू शकाल. ह्या मी आता काढून घेते प्लेटमध्ये. तर आपल्या कांदा पातच्या वड्या तयार आहे. काय सुरेख दिसताय तुम्ही पाहू शकाल. तिळामुळे खूपच छान दिसतात या आणि ह्या जेवढे दिसायला छान दिसतात ना, खायला तर त्यापेक्षाही भन्नाट लागतात. शालो फ्राय केलेल्या वड्या देखील तुम्ही पाहू शकाल काय सुरेख दिसताय. तर तसेच तुम्ही या शालो फ्राय डीप फ्राय न करता देखील खाऊ शकता. खूप म्हणजे खूपच मस्त लागतात. तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडतील तुम्हाला या कांदा पातच्या वड्या आणि त्यानंतर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल याची 100% खात्री आहे मला, त्यामुळे नक्की बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.